नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी उमेश रुपनवर, सह्याद्री करिअर अकॅडमी बारामती, तुमचं सर्व विद्यार्थी मित्रांचं खूप मनापासून स्वागत करतो. <clears throat> विद्यार्थी मित्रांनो, police bharti दोन हजार चोवीस लवकरच होणार आहे याची तुम्हाला सर्वांना कल्पना आहे आणि त्या संदर्भातले काही महत्त्वाचे लेक्चर्स आपण घेत आहोत. तुमच्याशी त्यानिमित्ताने काही महत्त्वाच्या विषयावर संवाद साधत आहोत. सगळ्यात महत्त्वाचं, एक एक सामाजिक आणि समांतर आरक्षणाबद्दल आपण लेक्चर घेणार आहोत. आज आपण prakalpgrast यांच्याबद्दल चर्चा करणार आहोत. दोन हजार तेवीसची जी यापूर्वीची भरती झाली, मूळची दोन हजार एकवीसची होती, त्यामध्ये प्रकल्पग्रस्ताचं मेरिट कसं राहिलं होतं, प्रकल्पग्रस्ताला काय फायदा झाला, काय तोटा झाला, कशा पद्धतीचं महाराष्ट्राचं ओव्हरऑल मेरिट होतं, त्या संदर्भात थोडी चर्चा करणार आहे. आणि त्या अनुषंगाने प्रकल्पग्रस्ताला दोन हजार चोवीसच्या भरतीमध्ये कशी संधी उपलब्ध आहे आणि कसा जिल्हा निवड करताना प्रकल्पग्रस्ताने विचार करायचा, या सर्व गोष्टीवरती आज आपण चर्चा करणार आहोत. स्पेशली प्रकल्पग्रस्तावरतीच आजच्या लेक्चरचा पूर्ण विषय असणार prakalpgrast. तर पहिल्यांदा मूळ प्रकल्पग्रस्तची संकल्पना समजून घ्या, त्याचं आरक्षण, त्यांच्यापासून होणारा फायदा कशा पद्धतीचं असतं त्याच्यावर आपण चर्चा करणार. तुम्हाला जरी काही शंका असली, कारण मी शक्यतो सगळंच कव्हर करेल, पण जरी काही राहिलं माझ्याकडून अनावधानाने तर कमेंट करून मला सांगा, ह्या विषयावर सर बोला, तर त्या पुन्हा नंतर लेक्चर घेताना त्या विषयावर मला बोलता येईल निश्चितपणे. ओके, तर prakalpgrast त्याला इंग्लिशमध्ये प्रोजेक्ट अफेक्टेड पीपल म्हणतात. तुम्हाला जे समांतर आरक्षण दिलं जातं ना, तुम्हाला सर्वांना कल्पना आहे की दोन प्रकारचं आरक्षण आहे. एक सामाजिक आरक्षण म्हणजे सर्वसाधारण S C, S T, O B C, E W S हे सामाजिक आरक्षण आहे. याच्या अंतर्गत जे आरक्षण असतं म्हणजे महिला, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, माजी सैनिक, खेळाडू, पोलीस पाले, याला म्हणायचं समांतर आरक्षण. तर प्रकल्प हे समांतर आरक्षण आहे आणि तुम्हाला प्रकल्पग्रस्त जागा दाखवताना तिथे लिहिलेलं असतं P A P. P A P ह्याचा अर्थ प्रोजेक्ट अफेक्टेड पीपल हा त्याचा फुल फॉर्म आहे, लक्षात ठेवा. त्यालाच मराठीमध्ये म्हणतात prakalpgrast. आणि प्रकल्पग्रस्तासाठी आरक्षण असतं पाच टक्के, लक्षात ठेवा. प्रकल्पग्रस्ताला आरक्षण किती असतं? पाच टक्के. पूर्वी प्रकल्पग्रस्त आणि भूकंपग्रस्त या दोघांना एकत्र आरक्षण पाच टक्के होतं. बघा, यापूर्वी कसं होतं, प्रकल्पग्रस्त आणि भूकंपग्रस्त या दोघांना एकत्रितपणे संयुक्तपणे पाच टक्के आरक्षण होतं. पण त्यानंतर प्रकल्पग्रस्ताचं आरक्षण म्हणजे एकंदरीत जे पाच टक्के आरक्षण होतं ते आधी समजून घ्या. त्याच्यामध्ये साधारणतः तीन टक्के आरक्षण प्रकल्पग्रस्ताला ठेवलं जात होतं आणि दोन टक्के आरक्षण भूकंपग्रस्ताला ठेवलं जात होतं. पण प्रकल्पग्रस्तांची संख्या जास्त असल्यामुळं नंतर बरंचसं दाखलं वेगवेगळ्या धरणामध्ये वगैरे लोकांच्या जमिनी गेल्यामुळं सरकारच्या लक्षात आलं की बाबा प्रकल्पग्रस्ताला तीन टक्के आरक्षण पुरेसं नाही. आणि मग ऑगस्ट दोन हजार नऊचा जो शासन निर्णय आहे, त्या ऑगस्ट दोन हजार नऊच्या जी आरनुसार शासन निर्णयानुसार प्र प्रकल्पग्रस्तांना पाच टक्के स्वतंत्र आरक्षण देण्यात आलं आणि भूकंपग्रस्तांचं दोन टक्के स्वतंत्र आरक्षण देण्यात आलं. म्हणजे पूर्वी जी पाच टक्के आरक्षण प्रकल्प भूकंपग्रस्ताला एकत्र होतं ते पूर्ण दोन हजार नऊ पासून विभाजित करण्यात आलं. स्वतंत्र पाच टक्के आरक्षण प्रकल्पग्रस्ताला दिलं आणि स्वतंत्र दोन टक्के आरक्षण भूकंपग्रस्ताला दिलं. हे बेसिक तुम्हाला माहिती असावं. आता दोन हजार एकवीसची जी police bharti झाली, जी प्रत्यक्ष दोन हजार तेवीसला झाली, त्यामध्ये प्रकल्पग्रस्तांचं मेरिट कसं राहिलं होतं ते समजून घ्या. दोन हजार एकवीसची जी प्रकल्पग्रस्तांची भरती झाली आत्ता सगळ्या टोटल police bharti, त्यामध्ये प्रकल्पग्रस्तांचं आरक्षण कशा स्वरूपाचं राहिलं होतं ती गोष्ट समजून घेऊया आपण की कशा स्वरूपात प्रकल्पग्रस्त आरक्षण राहिलं होतं.
तर पहिल्यांदा नीट समजून घ्या, ही जी मेरिट लागलं होतं ते prakalpgrast मेरिट सर्वसाधारणपेक्षा कमी, म्हणजे prakalpgrast असल्याचा तुम्हाला फायदा एक होतो की सर्वसाधारणचं मेरिट जेवढं असतं त्यापेक्षा दोन तरी मार्कांनी prakalpgrastच कमी असतं. काही ठिकाणी चार चार पाच पाच मार्काचा फायदा विद्यार्थ्यांना झालेला आहे. म्हणजे जर तुम्ही prakalpgrast दाखला नसता तर तुम्हाला चार पाच मार्क जास्त घ्यावे लागले असते, ती कमी घ्यावी लागली. पण दोन हजार एकवीसच्या पोलीस भरतीवर जर नीट लक्ष केंद्रित केलं तर इतर जे आरक्षण आहे म्हणजे भूकंपग्रस्त, माजी सैनिक, खेळाडू, पोलीस पाल्य यांच्यापेक्षा prakalpgrastाचं मेरिट टफ होतं. यांच्यापेक्षा prakalpgrast म्हणजे थोडक्यात prakalpgrast आणि होमगार्ड हे जे दोन समांतर आरक्षण आहे ना ह्यांचं मेरिट साधारण एकसारखं लागलं होतं. बघा लक्षात घ्या, म्हणजे याचा एकच अर्थ निघतो की महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांमध्ये prakalpgrastाचं आणि होमगार्डचं भरपूर दाखलं आहेत. त्या तुलनेत भूकंपग्रस्ताचं कमी येतं, माजी सैनिकांचं कमी येतं, कारण माजी सैनिकांचं आरक्षण जास्त आहे पंधरा टक्के, त्यामुळे तुलनेने मेरिट कमी राहिलेलं आहे, खेळाडूंचं कमी राहिलेलं आहे आणि पोलीस पाल्याचं कमी राहिलं आहे. हे तुलनेने थोडंसं चार दोन मार्कांनी ह्यांचं मेरिट prakalpgrast आणि होमगार्डपेक्षा कमी राहिलं होतं. एक बेसिक तुम्हाला माहिती असावं टोटलच्या मेरिटमध्ये. पण याचा अर्थ मग prakalpgrast जास्त राहिलं म्हणजे दाखला काढू नका असं नाही, ज्याचा prakalpgrast दाखला निघतोय त्याने अवश्य काढा, कारण ओपन जे सर्वसाधारण मेरिट असतं त्या सर्वसाधारण मेरिटपेक्षा prakalpgrastाचं मेरिट निश्चित कमी राहिलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला त्याचा फायदा झालेला आहे. आता prakalpgrastाचं एक मी उदाहरण सांगतो कसं मेरिट कमी राहिलं होतं. दोन चार गट, आता खुल्या गटातला आपण prakalpgrastांचं मेरिट बघूया पहिल्यांदा. म्हणजे खुल्या गटात prakalpgrastाचं सगळ्यात हायेस्ट म्हणजे जर तुम्हाला सांगितलं की दोन हजार एकवीसच्या पोलीस भरतीमध्ये कोणत्या prakalpgrastाचं मेरिट सर्वात हायेस्ट राहिलं होतं तर बुलढाणा जिल्ह्यात, बुलढाणा जिल्ह्यात प्रकल्प prakalpgrastाचं मेरिट दीडशे पैकी एकशे एकोणचाळीस लागलं होतं. बघा लक्षात घ्या, बुलढाणा जिल्हा बघा, बुलढाणा जिल्हा आहे ना, बुलढाणा जिल्ह्याचं मेरिट लागलं होतं एकशे एकोणचाळीस आणि जी ओपनचं मेरिट बरं का, ओपन prakalpgrastाचं मेरिट एकशे एकोणचाळीस लागलं होतं आणि त्याच वेळेस ओपनचं सर्वसाधारणचं मेरिट एकशे एक्केचाळीस होतं, म्हणजे फक्त दोनच मार्कांनी कमी मेरिट राहिलं होतं, दोनच मार्कांनी कमी राहिलं होतं. नाहीतर ओपनचं जी जनरलचं मेरिट आहे त्या जनरलच्या मेरिटमध्ये prakalpgrast मेरिट होतं, इतकं टफ मेरिट लागलं होतं. पण मग एखादा विद्यार्थी म्हणून की सर मग ओपन मधूनच फॉर्म भरलेला चांगला आहे की कशाला ओपनचे एकशे एक्केचाळीस लागले होते आणि एक एक मार्काचा फायदा झाला ना, इथं दोन मार्काचा जर फायदा झाला तर बस झाला ना prakalpgrast, येते का लक्षात? त्यामुळं prakalpgrast फायदा होतो. पण महाराष्ट्रामध्ये prakalpgrastाचं सर्वात जास्त मेरिट जर कुठं लागलं होतं तर ते बुलढाणा लागलं होतं, एकशे एकोणचाळीस लागलं होतं. त्यानंतर पुणे ग्रामीण लागलं होतं, एकशे छत्तीस पुणे ग्रामीणला मेरिट लागलं होतं. बघा माहितीसाठी तुम्हाला, पुणे ग्रामीण prakalpgrastाची मेरिट आहे ना ते एकशे छत्तीस लागलं होतं.
तुम्हाला अजून काही जर डाऊट असेल कमेंट करा, कारण मी जे सांगतोय ते आकडेवारी कधीच चुकणार नाही, कारण ह्याच्यातच आम्ही पंधरा वर्ष काम करतोय, त्यामुळं असं कुठेही आकडेवारी चुकणं नाही काय नाही. पण तुम्हाला जरी कुठं डाऊट असला काय असला तर तुम्ही निश्चित कमेंट करू शकता. त्यानंतर पुणे रेल्वेचं मेरिट राहिलं होतं, पुणे रेल्वेचं एकशे पस्तीसपर्यंत मेरिट गेलं होतं, पुणे रेल्वे एकशे पस्तीसपर्यंत राहिलं होतं. आणि त्यानंतरचं ठाणे शहर आणि सातारा यांचं मेरिट एकशे तेहतीसपर्यंत आलं होतं. अशा पद्धतीने prakalpgrast मेरिटाचा क्रमांक सगळ्यात हायेस्ट prakalpgrast मेरिट लागलं होतं बुलढाणा, आणि ते ओपनचंच होतं बरं का, ओपन प्रकल्प एकशे एकोणचाळीस. त्यानंतर पुणे ग्रामीण राहिलं होतं, त्यानंतर पुणे रेल्वे राहिलं होतं, त्यानंतर ठाणे शहर आणि सातारा, ठाणे शहर आणि सातारचं एकशे तेहतीस मेरिट राहिलं होतं, एकशे तेहतीस मेरिट ठाणे शहर आणि सातारचं राहिलं होतं, लक्षात राहू द्या. तर असं एवढं टफ राहिलं होतं मेरिट. जर तुम्ही एस आर पीची परीक्षा ज्या विद्यार्थ्यांनी दिली होती त्यांच्यासाठी सांगतो, एस आर पी तुम्ही विचारताल की एस आर पीची परीक्षा तुम्हाला सर्वांना माहिती आहे दोनशे गुणांची परीक्षा असते एस आर पीची, बरोबर आहे. तर एस आर पी शंभर गुणांचं ग्राउंड आणि शंभर गुणांची लेखी असते, हे सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे. तर या शंभर गुणांपैकी सगळ्यात जास्त prakalpgrast मेरिट जे नाही, गट नंबर पंधराचा गोंदिया आहे ना, तिथे एकशे ब्याण्णव मेरिट लागलं होतं. बघा गोंदिया, सॉरी येस, तर मेरिट गोंदियाचा जो एस आर पी गट पा पंधरा आहे गोंदिया, तुम्हाला आश्चर्य वाटेल तिथं मेरिट दोनशे पैकी एकशे ब्याण्णव prakalpgrast लागलं होतं, हायेस्ट मेरिट एकशे ब्याण्णव. आणि जर सर्वसाधारणचं मेरिट तुम्ही बघितलं तर एकशे त्र्याण्णव लागलं होतं. सर्वसाधारणचं मेरिट किती लागलं होतं? एकशे त्र्याण्णव, म्हणजे एक मार्काचा फायदा झाला होता इथं प्रकल्पग्रस्तांना. इथे लक्षात, म्हणजे इतकं टफ prakalpgrast मेरिट लागलं होतं. किंवा एस आर पी गट सातचं मेरिट एकशे ऐंशी पर्यंत गेलं होतं, त्यावेळेस सर्वसाधारण जे खुला गटातले होते त्यांचे एकशे त्र्याऐंशी झालं होतं, म्हणजे तीन मार्काचा फायदा prakalpgrast झाला होता इथं. म्हणजे prakalpgrast फायदा होतो, काही काही ठिकाणी आठ आठ मार्काचा फायदा झाल्याचं मी उदाहरण सांगेल prakalpgrast. त्यामुळं prakalpgrast भीती घेऊ नका, त्याचा फायदाच होतोय सर्वसाधारणपेक्षा. पण इतर जे समांतर आरक्षण आहे त्याच्यामध्ये प्रकल्पग्रस्त थो आणि होमगार्ड थोडं जास्त मेरिट राहतं, थोडंसं, एवढंच फक्त लक्षात घ्या. तर गोंदियाचं एकशे ब्याण्णवपर्यंत मेरिट राहिलं होतं, एस आर पी गट दोनचा जे सात आहे ना त्याचं एकशे ऐंशीपर्यंत मेरिट राहिलं होतं. मग तुम्ही म्हणणार चाल की सर prakalpgrast कुठल्या जिल्ह्यात मग कमी राहिलं होतं मेरिट, एवढं टफ राहिलं? तर prakalpgrast जी इतर जिल्हा येतं त्याच्यामध्ये वर्ध्यासारखा जिल्हा असेल बघा, त्याच्यामध्ये prakalpgrast मेरिट खूप कमी राहिलं होतं. बघा मी तुम्हाला सांगतो कुठल्या जिल्ह्यात prakalpgrast मेरिट सर्वात कमी राहिलं होतं, तर वर्ध्यामध्ये फक्त एकशे एक मेरिट राहिलं होतं. बघा वर्धा, वर्धा जो जिल्हा आहे ना तो वर्धा जिल्ह्यामध्ये prakalpgrast मेरिट एकशे एक राहिलं होतं. आणि हे फक्त खुल्याचं बरं का, खुल्याचं, इतर सगळ्यांचे मेरिट वर्ध्याचं दोन अंकीत राहिलं होतं, एवढाच एक तीन अंकीची संख्या आहे, बाकी नंतर सगळं दोन अंकी राहिलं होतं. म्हणजे सगळ्यात कमी मेरिट वर्ध्याचं राहिलं होतं एकशे एक. त्यानंतर भंडाऱ्याचं सुद्धा कमी राहिलं होतं एकशे तीन, prakalpgrast मेरिट सगळ्यात कमी राहिलं होतं भंडारा. भंडारा जिल्हा गेल्या वर्षी खूप चांगला होता बरं का. आता ह्याचं थोडंसं पेपर जरी टफ असलं तरी रेशो लय कमी होता आणि मेरिट खूप तसं तुलनेने कमी आलं होतं, एकशे तीनपर्यंत मेरिट आलं होतं prakalpgrast खुल्या गटाचं भंडाऱ्याचं, तर हे लक्षात राहतं. किंवा नागपूर ग्रामीणसारखं बघा एकशे चौदावर मेरिट आलं होतं. ठाणे ग्रामीण गेल्या वर्षीच्या पोलीस भरतीमध्ये सर्वात चांगला जिल्हा ठरला ठाणे ग्रामीण, सगळ्याच प्रवर्गाला चांगला ठरला बरं का, तर त्याचं एकशे पंधरा मेरिट राहिलं होतं prakalpgrastाचं. त्याच्यामुळं किंवा मीरा भाईंदरचं एकशे सोळापर्यंत मेरिट आलं होतं, सिंधुदुर्गचं एकशे एकोणीसपर्यंत मेरिट आलं होतं. त्यामुळे हे जे बाकीचे जिल्हे आहेत ह्यांचं मेरिट तुलनेने खूप कमी आलं होतं, हे बी लक्षात राहू द्या. म्हणजे प्रत्येक याचं कशा पद्धतीचे मेरिट राहिलं होतं ते आपण पाहतोय. तर असं खूप कमी मेरिटसुद्धा काही जिल्ह्यांचं prakalpgrastांचं राहिलं होतं. म्हणजे ज्यांनी मीरा भाईंदरला फायर फॉर्म भरला, नागपूर ग्रामीणला फॉर्म भरला, वर्धा भंडाऱ्याला फॉर्म भरला, ठाणे ग्रामीणला फॉर्म भरला, त्या विद्यार्थ्यांना prakalpgrast म्हणून नाही पण इतर गोष्टीत बी खूप फायदा झालेला आहे. एस आर पीत तुम्हाला म्हणताल की सर एस आर पीत prakalpgrast कुठे मेरिट कमी लागलं होतं, तर एस आर पीचा जो गट क्रमांक धुळ्याचा आहे ना सहा नंबरचा गट बघा, एस आर पी गट क्रमांक सहा धुळ्याचा, तिथलं prakalpgrastाचं मेरिट खूप कमी राहिलं होतं, एकशे बावन्न फक्त मार्काचं मेरिट राहिलं होतं. धुळे एस आर पी गट सहा, धुळे एस आर पी गट सहा ह्याचं फक्त एकशे बावन्न मेरिट राहिलं होतं prakalpgrast दोनशे पैकी. त्यामुळे हे बी विद्यार्थ्यांना ज्यांचा धुळ्याला फॉर्म होता त्यांचं तुलनेने कमी राहिलं होतं. त्यामुळं किंवा तुम्ही म्हणताल सर फक्त तुम्ही prakalpgrastाचं ओपनचं मेरिट सांगितलं प्रत्येक प्रवर्गाचं, मग इतर प्रवर्गाचं म्हणजे इतर जे कास्ट होत्या त्यांचं मेरिट कसे राहिलं होतं, कमी राहिलं होतं का कसं, हे मी ओपनचं मेरिट सांगितलं prakalpgrastाचं. पण जर इतर तुमचं क कोणाचं एस सीतनं एस टीतनं इतर जर फॉर्म असतील तर मेरिट याच्यापेक्षा खूप कमी राहिलं होतं. तुम्हाला जर उदाहरण द्यायचं झालं तर गडचिरोलीसारख्या जिल्ह्यामध्ये ओबीसी फक्त एकोणसत्तर मार्काचा prakalpgrast ओबीसी, म्हणजे गडचिरोली ओबीसी आहे ना, ओबीसी prakalpgrast ते फक्त एकोणसत्तर मार्काला पोलीस झालेले आहे, म्हणजे फक्त एकोणसत्तर मार्काला पोलीस झालेला आहे. किंवा रायगडसारखा जिल्हा घ्या, नागपूर ग्रामीण, रायगड आणि नागपूर ग्रामीणला एस टी प्रवर्गाचं एक एकोणऐंशी मार्काचं फक्त, म्हणजे नागपूर ग्रामीण आणि रायगडचं जर prakalpgrastाचं मेरिट बघितलं तर S T caste, S T म्हणजे अनुसूचित जमातीचा प्रवर्गाचा जे कॅन्डिडेट आहे तो फक्त एकोणऐंशी मार्काला पोलीस झालेला आहे, फक्त एकोणऐंशी मार्काला, दीडशे पैकी एकोणऐंशी मार्काला पोलीस झालेला आहे. किंवा मीरा भाईंदर सारख्या ठिकाणी घ्या prakalpgrast म्हणजे तिथे मी एस टी पंच्याऐंशी मार्काला पोलीस झालेला आहे. किंवा सोलापूर ग्रामीण सारख्या ठिकाणी घ्या, एस टी प्रवर्ग आहे की नाही, एस टी नव्वद मार्काला पोलीस झालेले आहे, एस टी प्रवर्गाचं मेरिट खूप कमी राहिलं होतं. किंवा भंडारासारख्या ठिकाणी एस सी झालाय चौऱ्याऐंशी आणि एस टी झाला ऐंशी, म्हणजे सगळं दोन अंकीमध्येच भरती झालेली आहे. त्यामुळे prakalpgrastाचं मेरिट काही जिल्ह्यांमध्ये खूप कमी लागलं होतं. इवन तुम्हाला कदाचित आश्चर्य वाटेल, काही विद्यार्थ्यांना माहीत नसेल की महाराष्ट्रातला असं काही जिल्हा आहे की जिथं prakalpgrast उमेदवारच आला नाही, तर म्हणजे त्या जागा खाली ठेवायला लागल्या आणि सर्वसाधारण गटाला द्यायला लागल्या. म्हणजे गडचिरोलीमध्ये अनुसूचित जमातीचा prakalpgrast उमेदवार आला नाही. बघा, अनुसूचित जमातीचा prakalpgrast उमेदवार नाही आल्यामुळे ती जागा खाली राहिली आणि सर्वसाधारण गेली. विजा अ चा गडचिरोली उमेदवार आला नाही prakalpgrast, जागा खाली राहिली. भटक्या जमाती क म्हणजे एन टी सीचा उमेदवार prakalpgrast आला नाही गडचिरोलीला, ती जागा खाली राहिली. इवन छत्रपती संभाजीनगरला ओबीसीची prakalpgrast जागा आहेशी खाली राहिली. एक जागा होती छत्रपती संभाजीनगर म्हणजे पूर्वीचा औरंगाबाद, तिथं जी भरती झाली तिथं प्रकल्पग्रस्ताचा उमेदवार न आल्यामुळे ती जागा खाली ठेवण्यात आली. त्यामुळे महाराष्ट्रात जिल्ह्याची निवड करताना नीट काळजी घ्या की प्रकल्पग्रस्तांच्या काय काय ठिकाणच्या जागा खालीसुद्धा राहिलेल्या आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांनी ती गोष्टसुद्धा समजून घेतली पाहिजे. त्यामुळे आपण फॉर्म भरताना निश्चितपणे तुम्हाला ज्यावेळेस प्रत्यक्ष जाहिरात येईल ना त्यावेळेस prakalpgrast, भूकंपग्रस्त, माजी सैनिक, खेळाडू आपण एक सुसंवाद मेळावा ठेवू की जेणेकरून तुम्हाला ज्या ज्या काही अडचणी असतील त्या आपण जेवढं शक्य आहे तेवढं बाबा मेरिट, यापूर्वीचं मेरिट कसं राहिलं होतं, रेशो कसा राहिला होता, ह्याच्यावरती चर्चा करू. आता फॉर्म भरताना कशी पद्धत असेल, नवीन जे काय बदल असतील ते तुम्हाला मी वेळोवेळी जे आपले चॅनल आहे ते यूट्यूब असेल, इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, त्या माध्यमातून तुमच्यापर्यंत कळवू जर काय बदल झाला तर. ओके, तुर्तास आपण इथंच थांबूया. नंतरची लेक्चर आपण भूकंपग्रस्त किंवा वेगवेगळ्या विषयावरती येऊन मी तुमच्याशी संवाद साधतोय. तुर्तास इथंच थांबूया. धन्यवाद.